मामा, माझ्या उजव्या हातावर पादून त्याच हातानं तुमच्या टकल्यावर चपन थापड मारूशा लागत आहे. फक्त 1 लाख रुपयाची बाईक घेऊन दे म्हणलो तर मला इथे खेळण्याच्या दुकानात आणलास. ये खिलौने की कार खरीद के देना चाहता है तू मेरे को?
देख भांजे, लहानपणीपासून तुले सड्या लागल्या, कपडे लागले, मामा घेऊन देत आहे. अबे, सर्व काही मामालाच घेऊन देवाचा होता तर तुझ्या बापानं तुला पैदा कायले केलं? फक्त मले मामा बनवाले?
बाप पे मत जा टकलू मामा.
आऊन नको जाऊ रे.
त्याच कारणानं तुझी पोरगी माझ्यासोबत लपडे ठेवते मामा. एवढे पैसेवाला आहेस पण मोठा चिंगूस आहेस तू.
लपडे ठेवते म्हणजे?
बरोबर ऐकलास तू. मागच्या 7 महिन्यापासून तुमची पोरगी माझ्यासोबत बोलते.
बोलते तर लहानपणीपासून ना, याचा अर्थ असा थोडी का तुझा आणि तिचा काही चालू आहे?
तेच सांगत आहो मामा, मागच्या 7 महिन्यापासून बोलते. 9व्या महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटून जाईल.
गण्या.
लाल माकवासारखा उभा आहेस तर तुझ्यासारखा चिंगूस माणूस या जगात नाही मामा. तुझ्या पोरीले चड्डी मीनच घेऊन दिलो. एवढे पैसे कमवून टाकतेस कुठी? अरे बाई, आजच्या खड्ड्यामध्ये तर खाली हात जाणार आहेस.
माझ्या पोरीपासून तू दूर राह गण्या.
आता 10 सेकंद आधी निश्चय केलो मी ना मामा, मी आता लग्न करीन तर तुझ्या पोरी सोबतच. तिले माझ्या घरची बायको बनवीन.
तू आता लहान आहेस गण्या.
बावा, दोन पोरीचा बॉयफ्रेंड आहोजी मी. आता तुमचा पोरगा हा लहान नाही राहिला. मज देख तू बावा अपने नयन से, तन से देखूं मैं छोटा पर बडा हूँ मन से. लाज अन शरम याच्या सोबतचा रिश्ता मी कधीचाच तोडलो. मामा, मले गाडी घेऊन दे, बदल्यामध्ये मी तुला कविताबाईचा नंबर देतो. लोकांचे मामा पाय भाषा जन्मला तर सोन्याची चैन करतेत आणि मी जन्मलो तेव्हा माझ्या मामा कुत्र्याची चैन आणलं. आता त्या कुत्र्याची चैन लावून त्याच्या मागे जातो भोक भोक करत. बढिया गाडीवर बसीन, बढिया कॉलेजमध्ये जाईन बाबा मी. आता रईस बापाचा पोरगाही रईस वाटायला पाहिजे ना, नाही तर मग कंस मामा समजून तुझा वध करतो मी.
धनी, अरे चुप करणे, मेलो का मी?
जावा मामी, माझ्यासाठी भजे तळून आणा.
भाषा, तू माझ्या पोरीच्या रूम मध्ये का करत आहेस?
काही नाही मामा, थोड्या वेळात डॉक्टर डॉक्टर खेळीन म्हणलो. मी नर्स.
दिवाळी आली की किती मस्त वाटतं ना, सगळीकडे आनंदी आनंद, दुःख जात सुख येत. उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. या वर्षी दिवाळी मोठी नाही, मोती करूया.
मामा, मी आलो.
काय आलास बे तू?
अगं मी आलो तर चांगला पायगी धुवायला पाणी दे म्हणलं तुझ्या पोरीला, मला विचारते काय लालास म्हणून.
येती झांगडावाला येतेस का बे तू?
अजी, मला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या ना, तर म्हणलं आता तुमच्या पोरीला भेटून यावा.
म्हणजे तू आम्हाला नाही, आमच्या पोरीला भेटायला आलास?
जिच्यासोबत काम राहील तिच्यासोबतच भेटीन ना, तुमच्यासोबत भेटून मला का आंबा भेटणार आहे?
माझी पोरगी आपल्या मामाच्या गावी गेली आहे. तूही आता जेवण गिवण कर ना, सायंकाळपर्यंत आपल्या घरी जा.
काहून मामा, तुझा भाषण होय का? मी मला असा घराच्या बाहेर काढत आहेस, तुला शोभते का?
अबे, भाषा होस तर भाषासारखी इज्जतही कमवा लागते.
इज्जत कमवासाठी मी कोणता व्यापारी हो का?
अबे, व्यापाराची ना इज्जतची कोणती संबंध आला बे?
का मामा, तू येथे संबंध काढतेस? आपले संबंध वाढव ना. हे घे, तुझ्या पोरीसाठी मी बॅग आणलो, हा तिचा आवडता कलर आहे.
घरी कोणीच नशेत.
का मामा, मी येते तुमच्या घरी चकल्या करंजा खावायला आलो आणि तुला आमच्या घरी कोणीच नसेल म्हणतेस मला. चल, मी हातपाय धुतो, मग मला फकाडे घेऊन देजो.
माझ्याकडे पैसे नाहीत.
हं? मामाईला फोन लावू का, तुझ्या जागेतून हिस्सा घे म्हणून?
अबे बे बे भाषा, अबे तू कधी आला ते माझी लक्षच नाही तुझ्याकडे.
हं, जागेचं नाव घेतल्यावर पाहिजे ना कसं लाईनीवर आला टाकल्या.